नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहत आहोत, इथे अर्णवकडनं डब्यातली भाजी खाली सांडते आणि तो ईश्वरीने बनवलेल्या चिठ्ठीनेच ते सगळं काही सांडलेलं पुसून काढतो. ते पाहिल्यानंतर ईश्वरीचा इतका संताप होतो, अहो तुम्ही त्याला कशाला पुसलं म्हणून ती त्याला रागावू लागते. त्याला समजतच नाही ही मला का रागवत आहे. त्यावेळेला ती म्हणते जाऊ दे, सगळा रायता फैलावून दिला आहे, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही. आणि असं म्हणत ती चिडते आणि बाहेर निघून जाते. अर्णव तिला हाक मारू लागतो आणि मग त्याला नंतर क्लिक होतं की हिला मला बहुतेक सॉरी बोलायचं होतं आणि मी जे काल बोललो त्याच्यावरती ती रिॲक्ट झाली, माझे इश्यू बोलायचं नाही. आता स्वतःच गिल्टी फील करत आहे आणि इथे मला तेच सांगण्याचा प्रयत्न करत असेल म्हणूनच बहुतेक ती माझ्यावर रागवली. मग ती बाहेर निघून गेल्यानंतर तिथे बडबड करत उभी असते. सरांच्या ना नाकावर नेहमी राग असतो, कधी कोण काय सांगते ते ऐकूनच घ्यायचं नसतं आणि मी काय सांगते ते बोलणं ऐकण्या अगोदर चिडचिड सुरू करून दिली. त्याच वेळेला लावण्य तिथे येते. लावण्य तिला म्हणू लागते, बायकोचा रुबाब करून झाला असेल तर आता घरी गेली तरी चालेल, जेवून घ्या जेवून घ्या, डबा खा, काय आहे अगं इथे काम करण्यासाठी लोक येतात, बायकोगिरी करायला इथे यायचं नाही, हे ऑफिस आहे आणि ऑफिसमध्ये फक्त काम होतं, तुझ्यासारख्या थर्ड क्लास सेन्स नसलेल्या मुलीला काय कळणार असं म्हणाल्यानंतर इथे लावण्य निघून जाते आणि ईश्वरीचा संताप होतो, मला ती चिनपटी काय काय बोलते म्हणून. इकडे अर्णव फोन करून मामांना सांगू लागतो की काय झालं काय कुणास ठाऊक, ईश्वरी फार चिडचिड करत होती, आज माझ्याशी नीट बोललीही नाही आणि रागारागाने तावातावाने निघून गेली, मी काय चूक केली तेही मला कळलेलं नाही. तर मामा म्हणतात ठीक आहे, आम्ही ती घरी आलो की बघतो काय झालं आहे. तितक्यात तिथे ईश्वरी येते. अंजलीलाही मामा सांगतात की तिला काय झालं आहे माहीत नाही, अर्णव चिंतेत होता. मग इथे ईश्वरीला अंजली प्रेमाने विचारते, काही झालं आहे का, तुझा चेहरा फारच निराश दिसतोय. त्यावेळेला ती म्हणते नाही ताई, काही नाही, काही झालेलं नाही. मग अंजली सांगू लागते, हे बघ चिंटू माझ्यावर रागवला ना, मी त्याला छान काहीतरी पदार्थ बनवून खाऊ घालायचे आणि तू तर किती छान छान पदार्थ बनवतेच ना, पण मला असं वाटतंय तू सरप्राईजमध्ये दुसरं काहीतरी करावं. आता मामाही इथे म्हणतात हो ना, मलाही असं वाटतं, आता तो विचार तूच कर की काय सरप्राईज द्यायला हवं चिंटूला, ज्याने चिंटूचं मन तुझ्या बाबतीत जे काही ना निराश झाले ते चांगलं होईल. अंजली तिला भारी भारी आयडिया देत असते, सुचवत असते आणि मामाही तिला सांगतात तुझ्या पद्धतीने तुला जे सरप्राईज द्यावं असं वाटेल ते तू दे. त्याच वेळेला ह्या दोघांचं बोलणं, तिघांचं बोलणं राकेश ऐकतो आणि पुढे येऊन म्हणू लागतो काय चाललं आहे. अंजली सांगू लागते की ईश्वरीचा नवरा तिच्यावर रुसला आहे, तर त्याचा राग घालवण्यासाठी तिला आम्ही वेगवेगळ्या टिप्स देतो आहे, कसा नवऱ्याचा राग घालवायचा. इथे राकेश मग तिच्याकडे पाहू लागतो आणि तिला म्हणतो एवढं काही महत्त्वाचं नसतं राग वगैरे घालवणं, किती सोपं असतं.
एक छानशी स्माईल दिली तरी राग निघून जातो. असं तो बोलत असताना मामा इथे ईश्वरीला सांगू लागतात की हे बघ बेटा, तू कोणाकडे काही लक्ष देऊ नको, कोणी काही सांगते वगैरे, तुझ्या मनाला जसं वाटते तसं कर, जा बरं रूममध्ये, असं म्हणत तिला ते रूममध्ये काढून देतात. अंजलीही तिला भारी भारी टिप्स देते नवऱ्याचं मन जिंकण्यासाठी. आणि राकेश इथं संतापून जातो की हे नवरा बायकोंचं पुराण ऐकून ऐकून मला कंटाळा आला आहे, मला माझी इंदुरी जिलेबी लवकरात लवकर माझ्या ताब्यात हवी आहे आणि हे ती अर्णवच्या ताब्यात कशी जाईल हे बघताय. त्या गोष्टीचा त्याचा संताप होऊ लागलेला असतो. इकडे अर्णव संध्याकाळी घरी जाण्यासाठी निघालेला असतो. त्याची आवराआवर चालू असते. तिथे लावण्य येते, निघायचं का, पण मला असं वाटतं अजून काही मीटिंग्स बाकी आहे त्या तो पूर्ण करायला हव्या. पण अर्णव इथे आता नकार देतो, जितकं काम केलं तितकं पुष्कळ आहे, मी आता घरी जाणार. लावण्य त्याला थांबवण्याचा प्रयत्न करू लागते की अजून हे बाकी आहे ते बाकी आहे, पण तो काहीच ऐकायला तयार नसतो. निघताना तो मग टिफिनकडे पाहू लागतो. त्याला ती गोष्ट क्लिक होते की ह्या कागदाला मी काहीतरी पुसलं म्हणून ईश्वरी माझ्यावर रागवली, निघून गेली. मग तो कागद घेऊन तो पाहू लागतो तर त्याच्यावर thank you sir असं असतं. त्यावेळेला त्याला जाणीव होते की मी किती गडबड गोंधळ करून ठेवला, ती मला thank you म्हणायला आली होती आणि मी तिच्यावरतीच रागवलो, तिला काहीच बोलू दिलो नाही. आणि त्या दिवशी पण असंच घडलं, तिला मला काहीतरी सांगायचं होतं, ते सांगण्या अगोदरच मी रागवून निघून गेलेलो. तिने माझ्यासाठी नाश्ता बनवला, तो तर मी पाहिलासुद्धा नव्हता. बहुतेक ती आता मला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करते. सॉरी मिस इंदोर असं म्हणत असताना लावण्य म्हणते सॉरी कोणाला, तर तो म्हणतो की माझ्या बायकोला, कारण ती माझ्यासाठी इथे स्पेशल करायला आली आणि मी सगळा गडबड गोंधळ करून ठेवला. इकडे ईश्वरी मात्र सरप्राईज प्लॅन करू लागलेली आहे. तिने खूप सारी फुलं मागवली ऑनलाईन आणि ते फुलं लपवत छपवत ती रूमच्या दिशेने घेऊन जात असते. अंजली तिला पाहते, थांबवण्याचा आवाज देते, पण ती थांबत नाही, घाई गडबडीत निघून जाते. अंजली म्हणते ही अशी काय काय लपवून घेऊन जात होती. तर अंजली मामा म्हणू लागतात मला ती फुलं दिसत होती. मग दोघंजण बहुतेक दोघंजण एकमेकांना सरप्राईज देणार आहे, फुलं वगैरे देऊन काहीतरी रूममध्ये स्पेशल चालू आहे आज असं म्हणत दोघं एक्साईट होऊ लागतात. अंजलीला फार आनंद होतो की अर्णवसाठी ईश्वरी स्वतःहून हे सगळं करत आहे. राकेशचा मात्र संताप होऊ लागतो, त्याला काहीही करून ते स्पॉईल करायचं आहे. इथे खूप छान thank you लिहून फुलांनी सजावट केलेली असते ईश्वरीने. आता ती वाट पाहते सरांची, सर आले की मी फुलं देऊन त्यांचं स्वागत करणार. आणि इथे अर्णव येतो, रूममध्ये त्याची एंट्री होते. रूममध्ये पाहतो तर इतकं भव्य दिव्य असं सुंदर फुलांनी काढलेलं thank you नाव, ते फुलं. पण झाला प्रॉब्लेम एक मोठा, अर्णवला शिंका सुरू झाल्या फुलाच्या वासांनी. त्याला खूप मोठी ॲलर्जी आहे, ह्या गोष्टीची जाणीव इथे ईश्वरीला नव्हती. आता अर्णव बघता बघता इतका शिंकू लागतो फुलांच्या सुगंधाने, त्याच्या शिंकण्याला आता काही लिमिटच राहिलेलं नाही. बघता बघता तो तिला सांगू लागतो, तुला एवढं मोठं सरप्राईज द्यायचं होतं, मला विचारायचं तर खरी तुला फुलांबद्दल माहिती तरी होती का? मला फुलांची किती मोठी ॲलर्जी झाले बारा के ढेर म्हणत तिथे ईश्वरी म्हणू लागते की सॉरी सॉरी, माझ्याजवळून चूक झाली, मला नव्हतं माहीत तुला इतका मोठा प्रॉब्लेम आहे. आणि चिडलेला आता हा अर्णव शिंकून शिंकून त्याचा आवाजही गेलेला आहे. त्याला इतकी भयंकर मोठी ॲलर्जी या गोष्टीची जाणीव तिला तिथे झाली, कारण अर्णवचा आवाजही निघत नाही. अर्णवला शिंकून शिंकून थकल्यावाने होऊ लागतं. त्याला ती पाणी घेऊन येते पिण्यासाठी, पाणी देते आणि अर्णवची बिघडलेली तब्येत पाहून इथे ईश्वरीला टेन्शन येतं की मी काय करायला गेले, गिफ्टमध्ये सरप्राईज द्यायला आणि शिंकाच देऊन टाकले. राकेशला मात्र चीड येत असते. त्याला इमॅजिन करून करून त्रास होत असतो की ईश्वरी आणि अर्णव आता किती जवळ असतील, त्यांनी एकमेकांना सरप्राईज दिले, ते किती खुश असतील. त्याने आता एक नवीन आयडिया काढली. तो बायकोला म्हणू लागतो की तुझ्या भावावरती मागे हल्ला झाला, त्याचं मन थोडं निराश आहे, आपण ना आज रात्र पूर्ण फॅमिलीसोबत बसून घालवूया, मस्त गाणी गप्पा गोष्टी करूया, तुला काय वाटतं? अंजली म्हणते नको, आज ईश्वरी आणि अर्णवला आपल्यासोबत बोलवायला नको, खाली गप्पा गोष्टी करायला, ते दोघंजणं आज चांगला टाईम स्पेंड करणार आहे. आणि ईश्वरी खूप छान सरप्राईज प्लॅन करत होती दिवसभर, त्या दोघांना आज निवांत राहू देऊ, आज नको असं म्हणत तिने राकेशला नकार दिला. आता चिडलेला हा राकेश नवीन प्लॅन सुरू करतो की लावण्याला फोन करून सांगू लागतो, इकडे ना काय झाले तुला माहिती आहे का, ईश्वरीने खूप छान रोमॅन्टिक असं सरप्राईज इथे अर्णवला देण्यासाठी प्लॅन केले आहे. दोघंजणं रूममध्ये आहे, आता ते दोघंजणं एकमेकांसोबत काय करत असतील इमॅजिन तू करू शकतेस ना. तर मला असं वाटतं की तू लवकरात लवकर इथे यावं, तुझ्या अर्णवला तिच्या मिठीतून लवकरात लवकर काढून घ्यावं, काय वाटतं तुला? मग लावण्य तिथे धावपळ करत आलेली असते. इकडे ती पोहोचलेली असते आणि अर्णवला इतका थंडी ताप आलेला असतो, बिचारा फुलांच्या सुगंधाने जाम झालेला असतो शिंकून शिंकून. तापलेला अर्णव आता झोपलेला असतो. लावण्य जाते रूममध्ये त्याला बोलवण्यासाठी. पुढे जे काही मोठे ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सगळेजण सबस्क्राईब बटन दाबायला विसरताय, बेल आयकॉन बटन नक्की दाबा. धन्यवाद.